नमस्कार मित्रांनो, आज आपण शून्य मशागतीचा ऊसाचा डेमो पाहणार आहोत, ज्यात मला एकरी चाळीस टनाचे ॲव्हरेज आलेले आहे. त्यासाठी आज आपण आलेलो आहोत आमच्या शेतात, म्हणजे ऊसाच्या शेतात. वीस दिवसापूर्वी आपण या शेतातला पावणे दोन एकर ऊसाची तोडणी केली होती आणि आणखी साडेतीन एकर ऊस तोडणी बाकी आहे. म्हणजे शेजारी टोळी आली आहे. दोन दिवसात आपल्याकडे तोडणीसाठी माणसे येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढा उशीर का? तर आम आमच्या काही शेतात पाणी साचते, म्हणजे आमच्याकडे त्याला चिबडणे असे म्हणतात. तर आता हा ऊस पाहतोय, त्यात आम्ही कसल्याही प्रकारची मशागत केलेली नाही, तरीसुद्धा या शेतात आम्हाला एकरी चाळीस टनाचे ॲव्हरेज येऊन या वाटणीत एकाहत्तर टन ऊस निघालेला आहे. मी पाच वर्षापासून ऊसाची शेती करत आहे आणि प्रत्येक वाटणीत वेगवेगळे प्रयोग करत आहे. पूर्वी मशागत करायचो, पण त्या मशागतीचा खर्च खूप असल्याने एक प्रयोग म्हणून या क्षेत्रात कसलीही मशागत केलेली नाही. तुम्ही पाहताय, ऊस लावणीला जशा सऱ्या होत्या तशाच सऱ्या अजूनही आहेत. अजूनही एक क्षेत्र विना मशागतीचे आहे, त्यातील सुद्धा ऊस तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हा विना मशागतीचा ऊस, या दोन्ही ऊसाची लागण ही मार्च महिन्यातील असून आता हा ऊस चोवीस कांड्यावर होता. त्याची जाडीही चांगली होती. आम्ही याला रासायनिक खते ही फक्त ड्रीपमधूनच दिलेली होती. यासाठी सुरुवातीला वीस वीस झिरो आणि युरिया मिक्स करून ड्रीपद्वारे दिली होती. त्यानंतर वीस वीस झिरो आणि पोटॅश दिले होते. याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्ये एक वेळेस दिले होते. जेव्हा मी मशागत करत होतो त्यावेळी मला एकरी तीस टनाचे ॲव्हरेज आले आणि आता विना मशागतीचे ॲव्हरेज चाळीस टनाचे आल्याचे दिसत आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही मशागत करू नका, मी फक्त माझा अनुभव सांगतोय. या ऊसाला आम्ही शेणखताचा डोस देतो. दहा गाई आणि काही वासरे असा आमचा छोटासा दूध व्यवसाय असून आम्हाला शेणखत मिळते. चला तर मग चला तर मग दुसऱ्या शेतात जो अजून तोडणी बाकी आहे तो कसा आहे ते पाहूया. तर हा ऊस सध्या चोवीस कांड्यावर असून थोडासा लोळा म्हणजे पडला आहे, पण उत्पादनात गेल्या वर्षीपेक्षा वाढ होताना दिसत आहे. याची जाडीही चांगली आहे. यामध्येही कसलीही मशागत केलेली नाही. आता यामध्ये एकरी किती टन निघते हे दोन दिवसात तोडणी झाल्यावरच कळेल, पण निश्चितच आंतरमशागतीपेक्षा विना आंतरमशागतीचा ऊस चांगला आलेला दिसतोय. पूर्वी तणाचे नियंत्रण करण्यासाठी मशागत करत होते, पण आता तणनाशकामुळे आंतरमशागत केली नाही तरी चालते असा माझा अनुभव आहे. या शेतीला शुन्य मशागत शेती असे म्हणतात. आणखी एक वर्ष मी या क्षेत्रात कसलीही मशागत करणार नाही. पाहूया काय अनुभव येतोय ते. धन्यवाद.